नमस्कार, मी राज गोविंद जाधव, कोथरूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष. आज तुम्ही बघू शकता कोथरूडमधल्या सगळ्यात महत्त्वाच्या भागामध्ये पाणी टंचाई झालेली आहे. गेले पाच ते सहा दिवसापासून इथं मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. कोथरूड सारख्या ठिकाणी पाच दिवसापासून पाणी टंचाई आहे.
तिकडे काय का
महानगरपालिका असेल किंवा पाणी पुरवठा विभाग असेल, त्यांच्यावर दबाव टाकल्यानंतर त्यांनी हा टँकर पाठवलेला आहे. तुम्ही सांगा,
काय आता पाच दिवस झालं पाणी नाही आमच्याकडे. हे असं यायला लागतंय.
किती त्रास होतो तुम्हाला? आंघोळीचं पाणी होतं का पिण्याचं पाणी?
आंघोळीचं नाही ना प्यायचं नाही, कायचं नाही.
आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये चुकीची गोष्ट कोथरूडमध्ये घडते. कोथरूड सारख्या ठिकाणी, उच्च अब्रू ठिकाणी पाणी येत नाहीये लोकांना. इथे दीड हजार लोक लोकवस्ती असून प्रत्येक नागरिकाला त्रासाला सामोरं जावं लागतंय. हे लहान मुलं शाळेमध्ये गेलेले नाहीयेत. किती दिवसापासून आंघोळ नाही केली तुम्ही?
एकच बघा. चार दिवस झाले आम्ही आंघोळ.
चार दिवस आंघोळ नाही केली.
हा, मी शनिवारीच नाही केली आज फक्त.
शनिवारी केली नाही. तुम्ही शाळेत का नाही गेला?
अहो, पाणी नव्हतं आणि घाण वास येईल म्हणून टीचर पण वर्गाच्या बाहेर पाठवतील म्हणून म्हणून आम्हाला सुट्टी होती.
इतकी गंभीर परिस्थिती. पुणे महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभाग हे डोळे झाकून झोपलेत का डोळ्यावर पाण्याचं थेंब टाकून झोपले ते कळायला मार्ग नाही. आपण पुढे येऊ. आज पाणी भरताना पण इतकं आपल्याला त्रासदायक भरावं लागतंय.
हा, करा चालू करा, चालू करा,
आज बघ बघताय तुम्ही, आतमध्ये पाणी जात नाहीये. ड्रम आपण शोधून शोधून आणतोय आणि पाणी भरतोय. ताई, तुम्ही सांगा, किती दिवसापासून पाणी नाहीये
एक चार ते पाच दिवस झाले पाण्याचं खूप प्रॉब्लेम आहे. अजिबात पाणी आलेलं नाहीये आणि थोडा वेळ दोन मिनिटं आल्यासारखं होतं, ते पण बारीक आणि तेही जातंय लगेच, काहीच नाही.
आणि किती पाणी चांगलं येतंय, कसं येतंय काय?
मुलं अशुद्ध पाणी अतिशय, म्हणजे मुलं आजारी पडतात. त्याच्यामुळे पाणी साफ करताय तुम्ही टाक्या, तर ते साफच पाणी आलं पाहिजे.
तुम्ही बोलणार आहे?
असं नाहीये की अशुद्ध पाणी आलंय आणि तेच पाणी पितोय. कॉर्पोरेशनचं वापरायलाही तेच आहे, प्यायलाही तेच आहे, वेगळं काहीच नाहीये. आणि प्रत्येक जण प्युरिफायर लावू शकत नाही, त्याच्यामुळं सोडताना शुद्ध पाणी सोडा.
बंद करा, बंद करा, बंद करा बस.
हा नमस्कार. गेल्या आठवडाभरापासून कोथरूड भागाला पाणी पुरवठ्याचा खूप अ, अवघड प्रश्न उपस्थित झाला आहे. गेल्या चार दिवसापासून गुरुजन सोसायटीमध्ये पाणी आलेलं नाहीये.
हा उचलू का पाईप?
अ, जी लहान लहान मुलं शाळेत जाणारे त्यांच्या त्यांना अ, पाणी मिळत नाही, आंघोळ होत नाही, त्यामुळे शाळेत जाऊ शकत नाहीत.
बाळा नको गाडीवर खाली उतर, ते हलती गाडी रे.
अ, अनेक महिला आहेत की कामाला जाणार आहेत, त्यांना पाणी न भरल्यामुळे का कामाला जायचा बी थोडा प्रॉब्लेम येतोय. तर अ, नक्की त्या पुढच्या काळात जर झालं नाही तर आम्ही या ठिकाणी मोठं आंदोलन या ठिकाणी उभारणार.
तुम्ही बघताय की पाच दिवसापासून कोथरूडमध्ये पाणी नाहीये. कोथरूड सारख्या ठिकाणी जर ही अवस्था असेल तर महाराष्ट्रातल्या बाकीच्या कानाकोपऱ्यामध्ये किती गंभीर अवस्था असेल. आज महाराष्ट्रातले आमदार एकमेकांना बुक्क्या मारतायत, खाली पडून मारतायत, सिगरेट ओढतायत, पैशांचे बंडले दाखवतायत. हे पाण्याचा प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा आमदारांना. या सगळ्या नालायक आमदारांना आम्हाला सांगायचंय, हा पाण्याचा प्रश्न कोथरूडपर्यंत आहे.
गावाखेड्यामध्ये काय परिस्थिती असेल हे लक्षात घ्या. आणि अशुद्ध पाणी अजून कोथरूडकरांना प्यावं लागतंय. पंधरा पंधरा मिनिटं फक्त पाणी येतंय. ह्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करा. कारवाई झाली नाही तर महानगरपालिका आणि पाणी पुरवठा विभागामध्ये हंडे घेऊन आम्ही हंडे मारू त्या अधिकाऱ्यांना. धन्यवाद.